सर्वांना नमस्कार. फक्त पाणी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, वराहमिहिरचे तत्वज्ञान व विज्ञानाद्वारे पाणी शोध. वराहमिहिर जे 1500 वर्षापूर्वी एक जलतज्ञ होऊन गेले, त्यांनी वेगवेगळ्या वनस्पतीचा आणि भौगोलिक परिस्थितीचा अभ्यास करून नेमकं जमिनीत कुठं पाणी मिळू शकतं याचं तत्वज्ञान त्यांनी मांडलेलं आहे. आणि शिवाय विज्ञान म्हणजे आपल्याकडे पाणी पाहण्याच्या 3 मशीन आहेत, त्याद्वारे आपण पाणी बघतो. श्री कैलासराव मुके साहेब, प्राचार्य, जिजामाता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय किनगाव चौफुली, तालुका अंबड, जिल्हा जालना यांना आपण 3 मशीनद्वारे विहिरीचा पॉईंट दिला होता. साहेबांना या अगोदर आपण बोरचा पॉईंट देखील दिलेला आहे. त्यांना बोरला देखील चांगलं 2 इंच पाणी मिळालेलं आहे. आणि विहिरीत सरांचा अशी इच्छा होती की विहिरीचा देखील आपल्याकडूनच पॉईंट बघायचा. आपण शेतात गेलो, पॉईंट बघितला सरांच्या. ह्या 3 मशीन आहेत. ही मशीन जिथं पाणी असेल तिथं फिरते, या मशीनने ज्या दिशेनं पाणी येतं ती मशीन तिथं फिरते आणि या मशीनने जमीन स्कॅन केली जाते. मुके साहेबाकडे देखील आपण गेल्यानंतर तिथं 3 ठिकाणी मशीन फिरली शेतामध्ये, त्यातल्या 2 ठिकाणी आपण जमीन स्कॅन केली साहेबांकडे. स्कॅन केल्यानंतर आपल्याला लक्षात आलं की इथं खूप चांगलं पाणी मिळू शकतं. आणि मित्रांनो, प्रत्यक्षात त्यांनी लगेच विहीर घेतली आणि आत्ता त्यांना अगदी एप्रिलमध्ये, एप्रिलच्या 10 तारखेच्या आसपास बघा त्यांना खूप छान पाणी मिळालं विहिरीला.
1 इंच पाणी ते.
सरांचे मोसंबीचे झाड आहे, मोसंबीच्या झाडासाठी त्यांना पाण्याची खूप सक्त जरूरत होती. आणि मित्रांनो, किमान 2-2.5 तास इथं रोज त्यांची मोटर चालते. सरांनी सांगितलं विहिरीचं काम आता पूर्ण झालेलं आहे. या पद्धतीनं आपण प्रयत्न करतो. मित्रांनो, शेवटी प्रयत्न करणं आपल्या हातात आहे. आपण निसर्गाला चॅलेंज नाही देऊ शकत, म्हणून आपण 100% गॅरंटी देखील देऊ शकत नाही. हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये आणि शेतकऱ्याकडे पाणी जर पाहायला जायच्या अगोदर सांगत असतो. फक्त आपण प्रयत्न प्रामाणिकपणे करणार, यशाचं प्रमाण देखील चांगलं आहे, मात्र 100% यशाची गॅरंटी देऊ शकत नाही आपण. काही ठिकाणी आपण सांगितल्यापेक्षा तिथं विपरीत देखील घडू शकतं. मी हे प्रत्येक शेतकऱ्यांना याची जाणीव करून देत असतो अगोदर. सरांना देखील याची जाणीव होती. सरांचं म्हणणं होतं आपण विहीर तर घेणारच आहे कुठंतरी, त्यापेक्षा तुम्ही सांगितलेल्या ठिकाणीच विहीर घ्यायची. तर आपण दिलेल्या पॉईंटवर विहीर घेतली, सरांना खूप चांगलं यश मिळालं, याचा मला देखील आनंद होतो. मात्र काही ठिकाणी अपयश येतं, त्याचं मला देखील दुःख होतं मित्रांनो. मात्र हे आपण करतो ते प्रयत्न असतात. मी नेहमीच सांगतो की आपण निसर्गाला चॅलेंज देऊ शकत नाही. 100% यश देणारी मशीन अजून जगात उपलब्धच नाही आहे. तर आपल्याला जमिनीचे गॅप दाखवते ही मशीन, त्यातून आपल्याला पाणी कुठं मिळेल हे कळतं. तर मित्रांनो, मात्र ज्यांना 100% गॅरंटी हवी आहे त्यांनी कृपया मला कॉल करू नये. मित्रांनो, पुन्हा व्हिडिओत लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.